मित्रांनो नमस्कार. अ, आपण म्हणतो ना, अ, तुम्ही ज्या घरामध्ये, कुटुंबामध्ये, प्रव- परिवारामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये जन्माला आलात ना, त्या गावाचं नाव सुद्धा तुम्हाला मोठं करता आलं पाहिजे. आपल्याबरोबर अ, आहेत अ, शाहीर कैलास अटक. हे खरं तर कोतुळ गावचे रहिवासी आणि कोतुळेश्वर अतिशय सुंदर असं त्यांनी गाणं बनवलं. मित्र, आता थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, काय का वाटलं एक कोतुळेश्वरावर गाणं बनवावं?
आता गाणं बनवं, आता माझा पेशा आहे, मी एक लोककलावंत आहे, जन्मतः लोककलावंत आहे. माझे वडील पण लोककलावंत होते, त्यांच्याकडनं वारसा माझ्याकडे आला. आणि पूर्वी तर काही सुविधा नव्हती की गाणं जरी केलं तर फक्त भजनामध्येच गाणं वडील वगैरे गायचे, ते गावापुरतं मर्यादित असायचं. परंतु गावच्या तरुण मंडळांनी निर्णय घेतला आणि आमचं देवस्थान कुंतलेश्वर देवस्थान, कोतुळेश्वर देवस्थान ते आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलं. आणि मग नावारूपाला आल्यानंतर या देवाचं काहीतरी आता आपलं काहीतरी प्रत्येकाचं या ठिकाणी योगदान आहे, तर मग माझं काहीतरी योगदान असावं, मग आता माझं काय योगदान असावं, कलेच्या माध्यमातून मी योगदान देण्याचा प्रयत्न केला. तर एक मिनिट एक मिनिट.
नाही थांबा,
तर असं आहे, हे गाणं मी जे तयार केलं ते एकोणीसशे नव्वद सालीच गाणं तयार होतं, पण त्या वेळेस असं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हती. तर मग आता सोशल मीडिया वगैरे वगैरे सगळं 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 आपल्याला जवळ आहे. आणि मग हे गाणं मागे मी ऑडिओ टाकला होता शिवरात्रीच्या दिवशी या कोतुळेश्वर गायनाचा, तर याचा व्हिडिओचं रेकॉर्डिंग या ठिकाणी आता चालू आहे.
त्यांना एकट्यालाच घ्या.
आणि यामध्ये राजयोग न्यूज पत्रकार दातखिळे सर या ठिकाणी आले, तर त्यांनी माझी मुलाखत घेतली. तर त्यांना प्रथम या राजयोग न्यूजला धन्यवाद देतो. आणि जे गाणं आहे ते गाणं लवकरच राजवर्धन अटक ऑफिशियल या युट्यूब चॅनलवरती प्रसारित होणार आहे. तर या गाण्याचे बोल असे आहेत, आणि माझ्या हृदयात वाटा तुझा शंभू महादेवा घरात फोटो तुझा, माझ्या हृदयात वाटा तुझा कुंतलेश्वरा घरात फोटो तुझा, रूप तुझ साजर डोळ्यात पल, दृष्ट झाली तुला कुण्या पापिनीला खूपल, ओवाळी तो पंच प्राण माझा शंभू महादेवा घरात फोटो तुझा, ओवाळी तो पंच प्राण माझा कुंतलेश्वरा घरात फोटो तुझा. धन्यवाद.
अतिशय सुंदर. मी बघा ना मित्र, कला कला माणसाला उपाशी मरून देत नाही, परंतु कला बी त्या ठिकाणी यूज करावी. प्रत्येक माणसाच्या अंगी एक कला असते, परंतु आपली कला आपल्या गावासाठी, आपल्या देवस्थानासाठी व्हावी. खरं तर दादांना खरं मनापासून, त्यांचे खरं मनापासून आभार. एक वर्षापूर्वी जरी त्यांचा ऑडिओचं गाणं झालंय, परंतु ही जी काही शंकराची सुंदर अशी मूर्ती बनवली, याचा आता व्हिडिओ चित्रीकरण केलं जाते आणि त्यांच्या युट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आता आपण.